हॅलो बेटा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Deep Shivalkar. तर फ्रेंड, आम्ही आज हरिहरेश्वरला असंच फिरायला निघालो आहे. सोबत अनिकेत आहे, अनिकेत बाक्कर मागे तुम्हाला दिसत असेल, मित्र आहे शाळेतला वर्गातला मित्र आहे. आणि आज आम्ही हरिहरेश्वर भरपूर दिवस तर बोलतोय आपण जाऊया हरिहरेश्वरला, साक्षी भैरवनाथाचं मंदिर आहे. भरपूर महिने माझ्या मागे लागला आपण जाऊया जाऊया, चल आज आपण मुहूर्त काढूया आणि जाऊया. तर माझ्या मागे तुम्हाला साक्षी भैरवनाथाचं मंदिर पण पाहायला मिळत असेल. आम्ही निघालो असंच हरिहरेश्वरला असा फेरफटका मारायला. तर हा छोटासा मंदिर आहे, पण हा छोटासा मंदिर आहे पण याचा इतिहास भरपूर मोठा आहे. इथे भरपूर असं साक्षात्कार म्हणजे जागृत देवस्थान आहे भैरवनाथाचा. तर आम्ही आणि अनिकेत निघालो पाहायला. तर आम्ही कोंडीगावात पण जाणार आहोत, तिकडे बाणगंगा पाहणार आहोत, जे रामाने बाण मारलेली आहे. तिथनं तो बाण मारला आहे त्या ठिकाणावर पाणी निघतं. तो वर्षाचे 12 महिने पाणी असतो आणि बागमांडला, कोलमांडला असे भरपूर जवळपासचे जे गावं आहेत तिथे तो पाणी पुरवला जातो. तर तिथेही जाणार आहोत. तर हा छोटासा मंदिर आहे, तो हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर भैरवनाथाचे दर्शन घ्या पहिले. आपल्याला इकडे यायचं असेल तर आपल्याला हरिहरेश्वर जो मेन कमानी आहे हरिहरेश्वर मंदिराकडे जाण्याची, तिकडनं आपल्याला थोडा पुढे आला बागमांडला आपण जे जंगल जेटीला जातो तिथून आपण थोडा लेफ्ट मारलात ना तर कोंडीगाव म्हणून आतमध्ये लागतो. रामगंगा असा करून लिहिलेला असतो रस्त्यावरच फलक आहे कोंडी गाव म्हणून. तर आपण तिकडे थोडा पुढे आलात ना 1-1.5 किलोमीटर तर आपल्याला हा गाव लागतो छोटासा. तर गावाच्या उजव्या हातालाच आपल्याला हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, बाहेर लिहिलेला आहे साक्षी भैरवनाथ म्हणून. तर आपल्याला इकडे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता, कारण भरपूर जागृत देवस्थान आहे. आणि इथे जे असे म्हटले जाते की श्रीवर्धनमधले कुठल्याही मंदिरात जर कल्या ज्या लावतात ते कल्या जर जर देत नसतील कुठलेही देव तर तुम्ही इकडे येऊन ती कली दिली जाते. म्हणजे इथे देव आपला ती कली, हां जे म्हणजे जे कौल आपण लावतो, कली कौल बोलतात ना, ते इकडे ही साक्षी भैरवनाथाकडे ती कली दिली जाते. असा हा ह्या मंदिराचा थोडा पूर्वीचा विचार आहे. म्हणजे पूर्वीचे लोक असे बोलले जातात की इकडे जे कुठल्याही श्रीवर्धन तालुक्यामध्ये कुठल्याही मंदिरात कली दिली नाही तर ह्या साक्षी भैरवनाथाकडे ती कली दिली जाते. तर असा भरपूर असा जंगल आजूबाजूला आपल्याला हिरवळ हिरवी झाडं आपल्याला पाहायला मिळतो आणि एक छोटासा हा मंदिर मधोमधच आहे. भरपूर असा शांतता आहे आजूबाजूला. आणि आपल्याबरोबर अनिकेत बाक्कर आहेत. अनिकेत बाक्कर, तुला कसं समजलं की इकडे मंदिर आहे म्हणून?
माझ्या दादाने सांगितलं की इथे असं असं मंदिर आहे. असं बोलला की हरेश्वरच्या काळभैरवाला जर कौल लागले नाही, हो किंवा नाही उत्तर भेटलं नाही, तर इथे येऊन जर कौल लावला तर हो किंवा नाही नक्की उत्तर भेटतं, एवढंच मला त्यांनी सांगितलं. त्यानुसार मी शोधत शोधत इथपर्यंत आलेलो आहे, ते पण माझ्या मित्रदीपसोबत. आणि आता दर्शन घेतलेलंच आहे काय भैरवनाथाचं. आता बघूया पुढे जायचंच आहे पुढे प्रवासामध्ये, आता बघूया.
तू पहिल्यांदाच आला असशील ना श्रीवर्धनला राहून, तुला माहिती पण नसेल की इथे असं मंदिर आहे, कोंडी गाव करून आहे म्हणून.
मला जेव्हा गेल्याला दादा घेऊन आलेला, पण नक्की कुठे आहे ते माहिती नव्हतं. पहिले इथे रोडही नव्हता, पण आता रोड वगैरे बांधलेला आहे. डोंगरावरनं चढून यायला लागायचं, पण आता रोड वगैरे बांधलेला आहे. आता आलो तर आपण रोडने येऊ शकतो, डांबरीकरण करण्याच्या रोडने. आणि ही शेड होती, पण आता या मंदिराच्या वरती शेड नव्हती, आता ती बांधलेली आहे.
हे पण नव्हतं ना, शेड पण नव्हती नाही. हां हां,
आता कौलारू शेड आता बांधलेली, नाही नुसतं साधं मंदिर होतं पहिले.
म्हणजे शेड पण तू छोटे मंदिर आहे ते, पण यांची शक्ती अफाट आहे.
हो, शक्ती अफाट आहे. मला दादा ही बोलला की हा काळभैरव हा हरिहरेश्वरचाच आहे, पण इकडे तर का बसून राहिला एवढी आम्हाला माहिती नाही, मला तरी माहिती नाही आहे.
हो.
पण कधी कोणाला कळेल काहीतरी पुढे शोध घेतील तुमच्या ह्या व्हिडिओद्वारे.
असे हे कालभैरवचे मंदिर तुला इकडे पाहायला मिळेल. आपला म्हसल्यावरनं आपण गोरेगाव मार्गे फाट्यावरनं गेलो, गोरेगाव फाट्यावरनं आतमध्ये गेलो की देहेनगाव लागतं. देहेनगावमध्ये पण तो मधीच एक कालभैरवाचं मंदिर आहे.
हां
आम्ही येता जाता तो कालभैरवाचं मंदिर पाहायचो, पण एकदा आम्ही गेलो कारण तिकडे गार्डन बांधलेलं आहे वन खात्याने, तर फॉरेस्टवाल्यांनी तिकडे छोटासा हे बांधलेले आहेत. तर तिकडे जाता जाता आजूबाजूला असे छोटेसे त्यांचे जे हे असतात, सैन्य असतात, तेही आहेत कालभैरव.
हां, रक्षक रक्षक रक्षक
हां, रक्षक म्हणजे त्यांची सेना, म्हणजे कालभैरवाची जी सेना आहे, तुम्ही काय बोलतात ते भूतपिशाच, हा भूतपिशाचच्या जी सेना आहे ना, ती सेना आजूबाजूला तुला पाहायला मिळेल.
सेना, हो, भूत पिशाच, हो ते सगळे. हां
आणि ते पुजारी सगळ्यांना म्हणजे संध्याकाळ सकाळ येतात आणि तिथे ते दिवे बिवे लावतात. अशी त्या मंदिराचं मला नंतर समजलं की भरपूर अफाट शक्ती आहे.
आहे, खरं आहे.
हां,
कोकणातील प्रत्येक मंदिरामध्ये काही ना काहीतरी शक्तिरूपात आहेच
आणि तो मंदिर अशा ठिकाणी आहे ना, रस्त्याच्या कडेलाच आहे. म्हणजे देहेनगाव आहे, गोरेगाव रस्त्याला, म्हणजे श्रीवर्धन गोरेगाव महाड रस्ता जो आहे, तर आपण म्हसला सोडला तर फाटा लागतो आपला, चेकपोस्ट लागतो. चेकपोस्ट लागल्यानंतर थोडा पुढे गेला ना, मला वाटतं 10 एक 12 किलोमीटर असेल देहेनगाव, तर तिथे लेफ्ट साईडला तो मंदिर जंगलामध्येच आहे रस्त्याला, फॉरेस्ट खाटा सगळं फॉरेस्ट आहे. तर तिथे तो मंदिर आहे आणि तिथे गेल्यानंतर तुला समजेल की काय आहे ते. मी तर की दरवर्षी जायचो तिथं पाहायचो, पण पाहता पाहता मला बसल्या बसल्या मी आता आजूबाजूला नजर मारली तर फॉरेस्टवाल्यांनी तिथं हे बांधले नाही काय की लहान मुलांसाठी पैसे तिकीट का, हा तिकीट काउंटर विंटर सगळा केलेला आहे, पण ते काय सगळा फेल गेला त्यांचा, ते तोडमोड ते तुटलेला विटलेला ते चालू होण्या अगोदर सर्व तुटला आहे.
खेळण्यासाठी.
असं ते पैसे त्यांचे वाया. पण ते तिकडे आजूबाजूला गेल्यानंतर ते देवीची शक्ती आपल्याला जाणवते आपल्याला तिकडे. आता थंडावा बिंडावा आणि असा ती वेगळी फिलिंग होते तिकडे.
खरंय खरंय खरंय.
असे हे आपल्याला हे खेडेगाव जे मंदिर असतात ना, जिथे आपण जंगल विंगल असतो तिकडे जे मंदिर असतात, तिथे गेल्यानंतर जी आपल्याला शांतता सुख मिळतो ना, ते कुठल्या मंदिरात नाही भेटणार.
त्यातून लहरी निघत असतात देवातून आणि त्या लहरी वेगळीच शक्ती आपल्यामध्ये ती शोषली जाते.
हां हां, अंगाला आपल्या वेगळीच फिलिंग होते. आणि इथं पण आल्यानंतर बघ किती, हां, इथं पण आल्यानंतर बघ किती शांतता वाटते, अंग एकदम रिलॅक्स, म्हणजे आपलं आत्मा एकदम रिलॅक्स होऊन जाते इथे आल्यानंतर.
तर भरपूर शांतता आहे.
तर ती शक्ती आपल्याला जाणवते. जसं ह्या मंदिरात आता इकडे बघ आजूबाजूला कोण तुला दिसणार नाहीत, दिसतं तुला कोण आजूबाजूला? पूर्ण शांतता आहे, पूर्ण शांतता आहे.
नाही ना, कोणच नाही.
फक्त दोन आदिवासींचे आपल्याला दोन झोपडे दिसते तिथे.
आणि इथे मला वाटतं काहीतरी नवस वगैरे देत असतील, कारण कालभैरवनाथाची जी सेना असते, भूत पिसाचे ना, भूत पिसाचे जी असते ती सेनाना हे कोंबडे वगैरे काहीतरी नवस देत असतील.
हो,
तर असा
पण माहिती नाही नक्की शाकाहारी आहे की मांसाहारी आहे ते.
हां, तर हां, ते सेनाना आता काय शाकाहारी ना असणार मांसाहारी, तर काय ह्या मंदिरात तर कुठे असं माहिती नाही दिलेली आहे.
हो, नाही दिलेली.
हां, ज्यांना माहिती आहे, हां, ज्यांना ज्यांना माहिती आहे ते इकडे येतात.
नक्की काय आहे ते माहिती नाही आहे. हां
आणि तू बोलतो तर कौल बिौल लावतात, कल्या लावतात, म्हणजे कुठे जर कुठल्याही मंदिर श्रीवर्धनमध्ये कुठल्याही सोमदाई असो किंवा कुठलंही मंदिर असो, जाखमाता असो, इथे कौल दिला नाही तर ह्या मंदिरात 100% कौल देतात.
हां,
मी पण ऐकलेलं आहे की हा मंदिर एकदम असा पॉवरफुल शक्तीवाला मंदिर आहे.
फक्त पुजाऱ्यांना बघावं लागेल, भेटावं लागेल.
हां, काय शक्ती काय माहिती आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओ बनवू, त्यामध्ये आपण देऊ. हा मंदिर बघा, असा सिम्पल एकदम मंदिर आहे. हा मंदिर आहे असा, हा शेड पण आत्ताच बनवलेलं दिसते. पहिले हा मंदिरच होता, ओपन मंदिर होता. आणि हे आपले भैरवनाथ आहेत, समोर आपल्याला पाहायला मिळतो. समोर ताला लावलेला नाही तर आपल्याला पूर्ण दर्शन झालं असतं, तरी पण काय हरकत नाही. तर फ्रेंड आपण आता पुढे जाऊया. आपण आता बाणगंगा पाहायला जाणार आहोत. कोंडी गाव म्हणून आहे हरिहरेश्वरमध्ये. हा एक कोंडी गाव आहे, छोटासाच गाव आहे. भरपूर असा डोंगराच्या ठिकाणी उंचावर हा गाव आहे कोंडी. मला पण माहिती नव्हता, मी माझ्या मित्राच्या बहिणीच्या लग्नाला आलो होतो कोंडी गाव, तेव्हा मी पाहिला होता. तर मी बोललो होतो एकदा तरी आपण हा व्हिडिओ बनवू त्या गोष्टीवर. तर चला आपण आता श्रीरामाच्या मंदिराचं दर्शन घेऊ आणि नंतर तिकडे आपण कोंडी गावातली बाणगंगाही पाहणार आहोत. आणि तिकडे एक धरण आहे, तर धरण पण आपण पाहूया. तर चला आपण पुढचा प्रवास चालू करूया. फ्रेंड्स आता आम्ही आलो आहोत बाणगंगा कोंडी येथे. तर माझ्यामागे तुम्हाला मंदिर पाहायला मिळत असेल. तर आपण श्रीरामाचं मंदिर आहे आणि रामाने बाण मारला तर बाण जिथे बाण मारला आहे ना तर तिथे पाणी निघालं आहे आणि वर्षाचे 12 महिने पाणी असतो. आणि जी आजूबाजूची छोटी मोठी गावं आहेत ना तिथे हा पूर्ण पाणी वर्षाचे 12 महिने पुरवला जातो. आणि वरती धरणही आहे, तर आपण तो धरणही पाहणार आहोत. आणि हे कोंडी गाव आहे, तुम्हाला कोंडी गाव समोर पाहायला मिळत असेल तर हे गाव आहे. हे आता समाप्ती आहे, म्हणजे गावाची एंड आहे आणि एंडिंगलाच हा मंदिर आहे. तर आपण जाताना तुम्हाला गाव दाखवतो, कोंडी गाव. कोंडी गाव बोलतात, कोंडी बोलतात, तर बाणगंगाही बोलतात. तर दोन दोन गाव आहेत. तर आपण बघूया, आधी दर्शन घेऊया श्रीरामाचे, नंतर आपण ती बाण मारून जिथं पाणी निघालं आहे तेही आपण पाहणार. आपल्याला इथे रांगोळ्या पाहायला मिळत असतील, कारण रामनवमी आत्ताच जस्ट होऊन गेलेले आहे. तर मोठी पालखी निघते या गावात, भरपूर मोठा सण उत्साह साजरा केला जातो इकडे. मुंबईकर एवढे आहेत. हा जो गाव आहे आपल्याला पूर्ण गावामध्ये आपल्याला भरपूर लोकसंख्या कमी पाहायला मिळते, कारण सर्वजण असतात ते कामाधंद्यासाठी मुंबईला असतात, त्यामुळे इकडे आपल्याला गर्दी कमी पाहायला मिळते. आणि रामनवमी जोरदार साजरी केली जाते इथे. हे बघा, इकडे आपल्याला इथे रांगोळी काढलेली आहे. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे जस्ट आता आपली जी रामनवमी झालेली आहे तिकडे भरपूर मोठा सण साजरा केला असतो. तर आपण मंदिराचं दर्शन घेऊया आधी.
तर फ्रेंड्स, छोटासा गाव आहे पण मंदिर भरपूर असा सुंदर तिथे बनवलेला आहे. फ्रेंड्स, इथे आपल्याला हवा वर्षाचे 12 महिने इकडे आपल्याला हवा पाहायला मिळेल, कारण भरपूर असा उंच ठिकाण आहे आणि चारी बाजूला आपल्याला जंगल आणि आंब्याची झाडं, काजूची झाडं इथं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे इथं भरपूर थंडावा असतो. तर फ्रेंड्स, आपल्याला गावचे जे मंदिर असतात त्यांना टाले पाहायला मिळतील, कारण इथे कोण दुपारचा थांबत नाही. तर फ्रेंड्स, आपल्या समोर श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता पाहायला मिळतं इकडे. फ्रेंड्स, बाणगंगा म्हटलं जाणारा हा गाव, इकडे आपल्याला श्रीरामाचे दर्शन झालेले आहेत आणि इथे भरपूर अशी शांतता असते. आणि गावातील जे लोक आहेत ते मुंबईला कामानिमित्त का मुंबईला असतात, त्यामुळे इथे गर्दी कमी असते आणि लोकसंख्या भरपूर कमी आहे. आणि जो मंदिर आपण पाहिलं तर भरपूर सुंदर मंदिर असं बनवलेलं आहे इथे आणि इथे भरपूर शांतता असते आणि थंडावा हवा आपल्याला, हां, थंडावा आणि ते हवा आपल्याला पाहायला मिळत असेल, हवेचा आवाज पण येत असेल.
थंडावा आहे, हो. सतत वारा चालू आहे,
तर असा हा गाव आहे मस्त, भरपूर शांतता आणि एकदम रिलॅक्स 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 शांत.
थंडावा, रिलॅक्स, शांत.
जर रिलॅक्स होत असेल तर इकडे येऊन असा बसावा असा ठिकाण आहे. तर तुला कसं वाटतं अनिकेत?
झाडाने वेढलेलं पूर्णपणे मंदिर आहे. परत इथं गारवाही आहे, थंडावा आहेच, गारवा थंडावा आणि शांतता पसरलेली आहे सगळीकडे. दुपारचा एवढं ऊन जरी चालू असलं, लाई लाई होत असली उन्हात गेलेलं, तरी पण इथं थंडावा जाणवतो. ह्या मंदिराच्या आतमध्ये वारा चालू आहेच, थंडावा आहे, गारगार एकदम अंगाला शांतता, एकदम थंड वाटेल असं आहे.
फ्रेंड्स, आजूबाजूला आपल्याला फणसाची झाडं अशी भरपूर अशी झाडं आहेत, काजूची आहेत, भरपूर अशी वनस्पती झाडं दिसतात, जंगली झाडं आहेत अशी आपल्याला समोर पाहायला मिळतात. आंब्याची झाडं पाहायला मिळतील इथे. तर आपण जाऊया आता जिथे रामाने बाण मारून पाणी काढले ना, ते आता आपण ते पाहायला जाऊया. त्याला बाणगंगा म्हटलं जातं. तर त्याच्यावरनंच हा गाव प्रसिद्ध आहे, बाणगंगा कोंडी. तर आपण पाहूया.
फ्रेंड्स, हे भरपूर पावसाचा मोठा आपल्याला झरा पाहायला मिळतो. इथं सुकलेलं आहे पूर्ण पाणी इथे, तर इकडनं भरपूर पाणी वाहत असतो. इथे आपल्याला दगडामध्ये आपल्याला देवाचे हळदी कुंकू लावलेले दिसत आहे. ते काही ना काहीतरी देवाचं असणार, त्यामुळे ते गंधविंद आपल्याला लावलेलं पाहायला मिळतं दगडाला. तर आपण पुढे जाऊया. तर असे भरपूर असे खडक आपल्याला इथं पाहायला मिळतात, मोठे दगड पाहायला मिळतात. फ्रेंड, झाडाखाली आपल्याला आई कालकाई पाहायला मिळते. हे आई कालकाईचा स्थापन केलेलं आहे इथे.
स्थापन केलेलं आहे ते. ते उडोबा गोसावी बुवा
तर ते असे भरपूर आपल्याला देव पाहायला मिळते रामाच्या मंदिराच्या अवतीभोवती. तिथे पण आपल्याला देवस्थान पाहायला मिळतं दगडामध्ये. ते दगडाचं पाषाण कसलं आहे ते काका?
ते बायांचं आहे.
बायांचं आहे ते. ते आपल्याला जे समोर दिसतं ना लाल जे हळदी कुंकू लावलेलं आहे ते बायांचं आहे. आणि भरपूर असे देवांचे इथे स्थापना केलेली आहे.
म्हणून पडलं इथे एवढा पाणी नाही आहे.
फ्रेंड्स, इथे आपल्याला बाणगंगेजवळ जाताना हे पाषाणामध्ये गोसावी बुवांचे पायचे ठसे पाहायला मिळतात इथे, जे गोसावी बुवांचे बोलले जाते.
पाणी मोठं झालं परत. गोसावी बुवा आपले बुवा
फ्रेंड्स, हा जो आपल्याला झाड पाहायला मिळतो तो बिबव्याचा झाड आहे. हा बिबव्याचा झाड आहे आपल्या. आणि हे आपल्याला समोर बाणगंगा पाहायला मिळते. आपण जाऊयात नंतर थोड्या वेळाने. तर हे बिबव्याचं झाड भरपूर कमी पाहायला मिळतं. आपल्या इकडे भरपूर असे वृक्ष आहेत, ते भरपूर जुन्या कालातील आपल्याला वृक्ष पाहायला मिळतात इथे. दाखवा अनिकेत. हे बघा, हे बिबवे आहेत. हे बिबव्याचा आपल्याला हा झाड पाहायला मिळतो वरती बाणगंगेजवळ.
इथं रामाचं
हां, तर फ्रेंड, आता आपण जिथे रामाने बाण मारून पाणी काढलेलं आहे त्या बाणगंगेजवळ आपण आलेलो आहोत. तर
ती कावड आहे, ते श्रावणबाळाची कावड.
इथे मासेही सापडतात बघायला, छोटे छोटे.
बघा, हां, भरपूर मासे आहेत त्या पाण्यामध्ये.
बारीक आहेत, बारीक आहेत. पुढे जा, तिथेच आहे, तिथे ते पुढे आले.
हां, बघा, हा जो ही
ही श्रावणबाळाची कावड आहे.
कसली कावड आहे?
कावड श्रावणबाळाची कावड आहे.
हां, श्रावणबालांची कावड बोलली जाते ना, ती आपल्या समोर पाहायला मिळते.
ती कावडीचं म्हणतात
कावड बोलली जाते, श्रावणबालांची कावड बोलली जाते त्याला. तर ती आपल्याला समोर पाहायला मिळते. आणि हे जे पाण्यामध्ये जे आपल्याला इथं मासे बघायला गेलात ना, पाणी जेवढं आहे ना तेवढे इथे याच्यात मासे दिसतात. तुम्हाला जवळ ना मारतो. हे बघा, हे जे जेवढे मासे आहेत ना
ते. पुढे पुढे
हे पूर्ण भरलेलं आहे. हा जो पाण्याचा डबका, हां, हा जो पाण्याचा डबका आहे ना पूर्ण माशांनी भरलेला आहे बघा.
बारीक मासा.
वेगळी
हे रामाची हे बाणाचा
हे बाण मारलं ते हे
हे होतं पहिला दिसत, हे इथे हा होता बाणाचा ढोपा टेकलेला.
हे काय कावल, ते पण कोरलेलं आहे.
कावच नाही.
ते इथे जे आहे ना, ही रामाने बाण मारलेली इथे.
बरोबर तेच होतं.
नाही कोरलेलं ते.
तर इथं आपल्याला पाणी दिसतंय. इथे ढोपरीपर दिसत होता पहिले, तर आता हा पूर्ण हां
पहिला फुलफुल दिसत होतं, हे आहे ना, हे सर्व चांगलं होतं दिसायला. हा इथे मोठा मोठे दगड होते अशी ढोपर टाकलेला.
पहिले
हा एक ते झालं
पहिले असा भरपूर दिसायचा, म्हणजे ढोपर रिपर मारलेला तेही दिसायचा इथे. ते आता सर्व फुटून गेलेले आहेत दगडं. आणि इथनं आपल्याला पाणी येतं आणि हा पाणी भरपूर गावात जातो ना पाणी हा.
पाणी एक वरून आणतात, हा इथूनच जायचं आम्हाला पाणी.
हां
आता तो वरचं धरण काढलाय ना, धरण आहे वरती वरती.
हे ते पायाचं दाखव, ढोपराचं इथं आहे खड्डा.
हा ढोपराचाच आहे ना तो.
सावकाश आहे.
जाऊ का याच्यावर?
जरा फुटलं.
तर फ्रेंड्स, ही जी आपल्याला पाईपलाईन दिसते ते वरती धरण आहे, धरणावरनं हा पाणी येतो, पण आता हा बंद आहे. हा पाणी बोलला जातो की आजूबाजूचे जे छोटे छोटे गाव आहेत तिथं पाणी हा पुरला जायचा.
ते देवस्थान घेतलंस का? ते तिथं आहे.
हां, समोर आपल्याला तिथे देवीशक्ती दिसते, म्हणजे हळदी कुंकू लावलेलं आहे. आणि हे पाण्याचा जो आपल्याला दिसतोय ना, ते छोटासा झरा आहे, त्यातनं एवढं पाणी येतो आणि हा पाणी वाहतोय. असं नाही की इकडे आपल्याला पाणी तुंबलेलं आहे, हा पाणी आपल्याला वाहताना दिसतो इथे. आपण पाहूया इकडे, हे पाणी ना वाहत असतो, इथून पाणी इकडे जातो खाली. हे बघा, इथून पाणी वाहताना दिसतो आपल्याला, म्हणजे हा पाणी खाली जातोय. इथनं पण आपल्याला पाणी वाहताना दिसतोय. तर हरिहरेश्वर ट्रस्टीने तिथे आपल्याला विहिरी बनवलेल्या दिसतात. तुला काय वाटतं अनिकेत,
छान आहे ठिकाण. इथे पाणी पहिले म्हणजे सततधार चालूच आहे. जिथून पाणी येते तिथून ते वाहतं पाणी. पहिले म्हणजे ते शुद्ध पाणी आहे म्हणून तिथे मासे काही वेगवेगळे पदार्थ गोष्टी आहेत, त्यामुळे हे शुद्ध पाणी हे पिऊ शकतो. पिऊन दाखवू. हे बघा मित्रांनो, मी आता इथं पाणी जरा पिऊनही दाखवतो, कारण हे शुद्ध पाणी आहे, ओंजळीत घेऊन पिऊही शकतो कोणी.
कशी टेस्ट आहे?
चांगलं आहे, साधं पाण्यासारखंच आहे, पण जराशी वेगळी टेस्ट आहे इथली.
साधं पाणी आहे आपला. हां, ते ओपन पाणी आहे ना.
हे डोंगर माथ्यावरनं आलेलं आहे ना, त्यामुळे जरासं वेगळी चव आहे त्याला.
हां, ओपन पाणी आहे ना. हा कातलामधनं आला आहे ना, त्यामुळे आपल्याला ह्याची थोडी चव वेगळी लागणार. पण बघ ना किती भारी दिसतो बघ. हे बघ सर्व आहे ना, म्हणजे देवशक्ती दिसते इथे सर्व वेगवेगळं इकडं आलं.
हो ना.
मोठे
हां, हरिहरेश्वरला जातो ना पाणी. हा
हा पाणी जातो त्याला काय पण किती जातं.
बघा फ्रेंड्स, आता हा एप्रिल महिना चालू असून सुद्धा पाणी एवढा आहे आणि दोन गावाला तरी पाणी पुरेल एवढा पाणी आहे, एवढा भावतोय पाणी हा. 3 गावाला पाणी जातं, 3 गावाला. काका बोलतात 3 गावाला पाणी जातं. फ्रेंड्स, हे जे काका ते सुरेश भोमने नाव आहे यांचा, हे पुजारी पण आहेत श्रीराम मंदिरचे आणि इकडले रहिवासी आहेत. तर त्यांनीच आपल्याला थोडी ही माहिती दिलेली आहे, खूप चांगली माहिती दिलेली आहे. श्री बाणगंगा गाव म्हणून हा फेमस आहे. तुम्ही हरिहरेश्वरला आलात की तुम्हाला थोडा 3-4 किलोमीटर आतमध्ये कोंडी बाणगंगा म्हणून गाव आहे. छोटंसंच गाव आहे हा, पण भरपूर अशी सुंदरता इकडं आपल्याला निसर्गाची पाहायला मिळते आणि नैसर्गिकरित्या जे आपल्याला हे झाडं वेगवेगळी प्रकारची झाडं इथं पाहायला मिळतात. औषधी झाडं आहेत, जंगली झाडं आहेत, काही आंब्याची झाडं, फणसाची झाडं आपल्याला इथं फलांची झाडं पाहायला मिळतात. इथं आल्यानंतर भरपूर असा शांतता आणि भरपूर असा रिलॅक्स होईल माणूस, असा टेन्शन फ्री होईल अशा ठिकाण आहे. गावामध्ये सध्या कोण नसेल ना काका?
गावात नाही आता कोण येते, काय काही लोक आहेत.
सगळे मुंबईला. तर फ्रेंड्स, इकडे आता नवीन विहिरीचं काम चालू आहे, तर काम थांबलेलं आहे तो आणि ही जुनी विहीर आहे. तो धरणावरनं आपल्याला पाईप आलेला दिसतोय, त्याचं पाणी आपल्याला काय बंद अवस्थेत दिसतोय पाईपा. आणि वरती भरपूर मोठा असा धरण आहे. फ्रेंड्स, बाणगंगेजवळ आपण राईट साईडून वर गेला तर आपल्याला धरणाजवळ जायला मार्ग आहे. तर आपण धरणं थोडासा मार्ग करत जायला लागतो, कारण जंगलातनं रस्ता आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला धरणाचा बांध पाहायला मिळतो आणि इकडनं चढण्यासाठी शिड्या आहेत. तर फ्रेंड्स, हे आहे बाणगंगा कोंडी गावातील धरण. तर पाणी आपल्याला दिसतोय, अजून जेमतेम महिना काढेल एवढा पाणी आहे धरणामध्ये. तर 15 दिवसाचं पाणी, 15-20 दिवसात पाणी हा भरपूर कमी होईल, कमी पातळीत जाईल, खाली जाईल, पूर्ण सुकून जाईल पाणी हा.
पावसाळ्यात भरत असेल. काय जणी येत असतील इथे पोहायला,
पोहायला येतात, भरपूर येतात लोक. बंद केले आहेत.
पण हे खोल आहे. पावसाळ्यात पाणी भरल्यानंतर ते खोल होणार.
हो ना,
जर कोण पोहायला येणार असेल तर त्याची काळजी घ्या आधीपासूनच की ज्याला पोहणे येत असेल त्यांनीच फक्त उतरायचं, नाही तर नाही.
खोल आहे ना भरपूर, फक्त पाणी जास्त नाही आहे, कारण 15-20 दिवस टिकेल एवढं पाणी आहे, सुकून जाणार, कारण आता गरमी पण वाढणार, त्यामुळे हा पाणी
हो,
गरमी आता गरमी जाम पडते ना, ताप पडले.
हां हां गरमी आता वाढल्यानंतर पाणी अजून कमी होणार याची.
हे आपले काका इकडलेच आहेत बाणगंगेचे. तर हे पुजारी आहेत, श्रीराम मंदिरचे पुजारी आहेत आणि इकडले रहिवासी आहेत. तर त्यांनी आपल्याला हे धरण दाखवलेलं आहे आणि थोडीशी माहिती दिली. जे आजूबाजूचे जे छोटेसे देवस्थान आहे त्यांची आपल्याला माहिती दिली. तर फ्रेंड्स, हे आहे बाणगंगा गाव आपल्याला पाहायला मिळतो. सर्व लोक जे आहेत कामधंद्यानिमित्त आपल्याला मुंबईला गेलेले आहेत, त्यामुळे इकडे आता गाव आपल्याला खाली दिसतं आहे. ते छोटे कौलारू घर आपल्याला पाहायला मिळतात इथे.